अ, नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज आपण अ, Samrudhi Mantra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एका चर्चे एका विषयावर चर्चा करणार आहोत आणि चर्चेचा विषय आहे हा जो पशुपालनाचा व्यवसाय किंवा दुग्ध व्यवसाय जो आहे तो व्यवसाय शेतकऱ्यांच्या नफ्याचा आहे की जे दुधाची खरेदी करून त्याच्यावर प्रोसेस करतात त्यांच्या नफ्याचा आहे. हा ह्याच्या ह्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. हा व्यवसाय करत असताना आपल्याला नेहमी एक प्रश्न पडला पाहिजे की हा व्यवसाय नेमका माझ्या नफ्याचा आहे की मी ज्याला दु- नेऊन दूध वाढतोय, जो चिलिंग सेंटरवाला, ज्या चिलिंग सेंटरवाल्याचा का मोठे मोठे जे दूध संघ आहेत त्यांच्या नफ्याचा आहे, हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. ह्या व्यवसायावर पाठीमागच्या अनेक दिवसांपासून बरीच संकटं आली आणि त्या प्रत्येक संकटावर आपण पशुपालकांनी, आपण सर्वांनी मात करून आपण आज इथपर्यंत आलेलो आहोत. आपल्या देशाची वाढती लोकसंख्या पाहता हा जो व्यवसाय आहे, दुधाची जी रोजची गरज आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि दुधाच्या बाबतीमध्ये अनेक अनेक मोठे मोठे म, सध्या समस्या आपल्यासमोर आहेत. जसं दुधामधली भेसळ आहे, भेसळयुक्त दूध आहे, भेसळयुक्त दुधाचे पदार्थ असतील, दुग्धजन्य पदार्थांची भेसळ, दुग्धजन्य पदार्थांची तस्करी आपल्या महाराष्ट्रातनं भारतभर केली जाते किंवा इतर राज्यातून अ, अनेक राज्यांमध्ये किंवा भारतभर ती तस्करी केली जाते. तर हा जो अ, मोठा जो प्रश्न आहे दुग्ध व्यवसायासमोरचा, खरंच दुधाची जर भेसळ थांबली आणि भेसळमुक्त दूध जर मार्केटमध्ये गेलं तर खरंच दुधाचे भाव वाढतील का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. ह्याचा ह्याचं सुद्धा आपल्याला चिंतन केलं गेलं पाहिजे. परंतु आज आपण एका गोष्टींवर अ, अ, ठाम झालोय किंवा आज आपण चर्चा करतोय, महाराष्ट्रभर परत आंदोलनानं उद्रेक केलाय. महाराष्ट्र शासनानं पाठीमागच्या वर्षी पाच रुपये प्रमाणे आपल्या पशुपालक बांधवांना पर लिटरला सबसिडी दिली, पण सबसिडी देऊन हा प्रश्न सुटणार आहे का? किंबहुना हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. हा प्रश्न आपण ह्या पशुपाल ह्या पशुपालनामध्ये असलेल्या प्रत्येकानं एकमेकांना हा प्रश्न विचारला पाहिजे की आपलं दूध कुणाला जातंय, आपलं दूध कोण प्रोक्युअर करतंय. आता बघा, महाराष्ट्राचं जर उदाहरण घेतलं तर पश्चिम महाराष्ट्र हे दुधाचं हब म्हणून ओळखलं जातं. त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज जर बघितलं तर खाजगी दूध संघवाल्यांची मोनोपॉली जास्त आहे. आपल्या शासनाकडे किती डेअरी आहेत, शासनाच्या किती डेऱ्या आज जिवंत आहेत. अ, उदगीरची जी शासकीय डेअरी होती त्या शासकीय डेअरीचा निलाव लिलाव झालेला, परंतु तिथल्या लोकांनी तो लिलाव थांबवला आणि त्या डेअरीला एन डी डी बीच्या माध्यमातून पुनर्जीवित केलं. म्हणजे शासनाचे पण एका बाजूला प्रयत्न सुरू आहेत, पण आज आपल्या अं, गोठ्यामध्ये तयार होणारं जे दूध आहे ते दूध शासन किती लिटर प्रोक्युअर करते आणि किती लिटर दूध खाजगी दूध संघ घेतात ह्याचा सर्वात पहिल्यांदा आपण अभ्यास केला पाहिजे. तर एक प्राथमिक तुम्हाला मी आकडेवारी सांगतो. आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये बारामतीमध्ये असणारा सह्याद्री दूध संघ आहे, त्याच्यानंतर सायबर डायनॅमिक्स आहे, नेचर डिलाईट डेअरी, सोनाई, प्रभात, इकडं S R Thorat milk collection संगमनेरचं, म्हणजे असे अनेक खाजगी दूध संघ आहेत. आणि इकडं कोल्हापूरमध्ये गोकुळ आणि वारणासारखं सहकाराचं क्षेत्र तिथं उभं राहिलेलं आहे. मग मला सांगा, आपलं तयार होणारं जवळपास नव्वद टक्के दूध जर खाजगी दूध संघांना वाढलं जातं तर त्या खाजगी दूध संघांचं जे दुधाचं दर देण्याचं जे काय प्रमाण आहे किंवा त्यांची जी दुधाची दराची जी काय पॉलिसी आहे त्याच्यामध्ये सरकार किती हस्तक्षेप करू शकतं. मग आता आपल्याला ह्याच्यावर ओव्हरकम केलं पाहिजे, ह्याच्यावर आपल्याला उपाय काहीतरी काढला पाहिजे. तर ह्या उपायांवरतीच आपण चर्चा करत राहणार आहोत. तत्पूर्वी माझी सर्वांना एक विनंती आहे, आपण जोपर्यंत आपल्या गोठ्याचा हिशोब ठेवत नाही, माझ्या गोठ्यामध्ये एक लिटर तयार होणाऱ्या दुधाला किती रुपये खर्च येतो हा खर्च जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही, हा खर्च जोपर्यंत तुम्ही वहीत लिहून ठेवून ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला तीन पॉईंट पाच आठ पॉईंट पाचला जो काय दर लागतोय आज तीस रुपये बत्तीस रुपये, तो खरंच परवडतोय का? जर विचार केला, जे पाच ते दहा गायींपर्यंतचे जे पशुपालक आहेत त्यांचा दूध उत्पादनाचा प्रति लिटरचा खर्च तीस रुपयापर्यंत आहे आणि आपल्याला दुधाला आज दर मिळतो बत्तीस रुपये तीन पॉईंट पाच आठ पॉईंट पाचला. मग ह्या दोन रुपयासाठी आपण व्यवसाय करतोय का? हा व्यवसाय शेणाचा तरी राहिलाय का? हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. आणि ह्या प्रश्नाची उत्तरं जर शोधायची आहेत तर त्या प्रश्नावर आपण जाणीवपूर्वक आणि सर्वांनी मिळून विचारमंथन केलं पाहिजे, सर्वांनी ह्याच्यावर चर्चा केली पाहिजे. माझ्या गोठ्यामध्ये एका लिटरला किती रुपये खर्च होतो, त्या खर्चाला मी कसं ओव्हरकम करू शकतो आणि ह्या खर्चाचं मी हिशोब मांडून ठेवला पाहिजे, त्याचा मी ताळमेळ मांडून ठेवला पाहिजे. माझ्या गोठ्यामध्ये खुराक किती जाते, वैरण किती जाते, पशु वैद्यकांवर खर्च किती होतो. आज लंपीसारखे महाभयंकर आजार आपल्या गोठ्यांमध्ये जनावरांना सतावत आहेत. इनफर्टिलिटीसारखे वांझपणा, गाभण राह न राहण्याचे प्रमाण आपल्या जनावरांमध्ये वाढत चाललेलं आहे. मस्टायटिस सारखा मोठा रोग आपल्याला भेडसावतोय. या एक ना अनेक प्रश्नांना आपल्याला सामोरं जायचं आहे. या समस्यांना आपला या समस्यांचा आपण सर्वांनी मिळून सामना करायचा आहे. पण तत्पूर्वी जर आपल्याला स्वतःच ह्याच्यामध्ये काहीतरी करायचं असेल, बघा खाजगी दूध संघांची काय जी त्यांची पॉलिसी आहे त्या पॉलिसीमध्ये तुम्ही आम्ही सरकार हस्तक्षेप करू शकत नाही. दुधाला किती दर द्यायचा, कसा दर द्यायचा, सरकारनं जर जास्तच प्रेशराईज केलं तर ते दूध संघ आपल्याला रुपया दोन रुपयानं दूध वाढवून दुधाचे दर वाढवून देऊ शकतात. परंतु जोपर्यंत आपला लिटरचा खर्च आणि त्या लिटरच्या खर्चावर आपल्याला किती अपेक्षित नफा आहे ह्याचं गणित जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपल्याला हा व्यवसाय खरंच परवडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये दुधाची वाढती गरज लक्षात घेता ह्या व्यवसायामध्ये टिकून राहणं आणि एकदम सकारात्मक भावनेनं हा व्यवसाय करणं ही काळाची गरज बनलेली आहे. आणि नफ्याचं प्रमाण कसं वाढवायचं आणि हा व्यवसाय आपल्याच नफ्याचा कसा असला पाहिजे हे आपल्याला येणाऱ्या काही आपण एक टप्प्याटप्प्यानं आपण व्हिडिओचे पार्ट बनवणार आहोत, त्याच्या माध्यमातून आपण कनेक्ट राहू. धन्यवाद.